विजय रुपाणी यांच्यासोबत कौटुंबिक संबंध असल्याचं यावेळेस त्यांनी म्हटलेलं आहे. गुजरातचे माजी मुख्यमंत्री विजय रुपाणी या विमानात असल्याची माहिती समोर आली. सुप्रिया सुळे यांचं वक्तव्य आपण ऐकलं, त्यांनी अर्थातच शोक व्यक्त केलेला आहे. दोन दृश्य अतिशय भीषण दृश्य, कुणाच्याही अंगावर काटा येईल वैष्णवी अशी दृश्य आपण पाहतोय. विमान कोसळत असताना शेवटच्या काही सेकंदांची दृश्य आणि यावेळेस विमानामध्ये बसलेल्या प्रवाशांची अवस्था काय असेल याचा आपण विचारही नाही करू शकत आहे.
अर्थातच आपण विचारही करू शकत नाहीये. मात्र महत्त्वाची बातमी म्हणजे 204 प्रवाशांचे मृतदेह जे ते आतापर्यंत सापडलेत. आणि ग्राफिक्सच्या माध्यमातून आपण पाहिलं की भारतातील गेले 5 भीषण विमान अपघात पाहिले तर 1978 साली सगळ्यात पहिला झाला होता, जेव्हा ज्यामध्ये 213 जणांचा मृत्यू झालेला होता. मुंबईजवळ एअर इंडियाच्या विमानात अपघात झाला होता. 1988 मध्ये दुसरा अपघात झाला, ज्यामध्ये अहमदाबादच्या रनवेवरती धुक्यांमुळे एअर इंडियाचं विमान कोसळलं होतं आणि त्यात 133 जणांचा मृत्यू झाला होता. त्यानंतर 1996 मध्ये झाला, हरियाणात सौदी आणि कझाकिस्तानचं विमान एकमेकांवरती आदळलं, ज्यात 349 जणांचा मृत्यू झाला होता. 2010 मध्ये पाहिलं तर कर्नाटकजवळ पायलटच्या चुकीमुळे एअर इंडियाच्या विमानाचा अपघात झाला होता. 2020 मध्ये 5 वर्षांपूर्वी अपघात झाला केरळमध्ये, ज्यात 21 जण मृत्युमुखी पडले होते. त्यानंतर ही 6वी दुर्घटना आपण पाहू शकतोय, ज्यामध्ये आतापर्यंत 204 जणांचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येते.
नक्कीच आता हा अपघात झालेला आहे. दरम्यान हा अपघात नक्की का झाला याचं रहस्य उलगडणार आहे ते म्हणजे ब्लॅक बॉक्समध्ये. या अपघातामध्ये संपूर्ण विमान जरी नष्ट झालेलं असलं तरीही ब्लॅक बॉक्स हा वाचतो आणि हाच ब्लॅक बॉक्स मदत करतो अपघाताचं कारण सांगण्यासाठी. ब्लॅक बॉक्स टिटॅनियम आणि स्टील अलॉय पासून बनवलेला असतो, त्यामुळे कितीही मोठा अपघात झाला तरी सुद्धा ब्लॅक बॉक्स सुरक्षित राहतो. दरम्यान ब्लॅक बॉक्स जरी याचं नाव असलं तरी त्याचा रंग केशरी असतो आणि अतिशय चमकदार असतो, जेणेकरून हा लवकर सापडावा, चटकन सापडावा. याच ब्लॅक बॉक्समध्ये पायलटचं सर्व संभाषण, त्याच्या को पायलट सोबतचं संभाषण रेकॉर्ड झालेलं असतं आणि एक प्रकारे ब्लॅक बॉक्स ही संपूर्ण विमानाची एक डिजिटल डायरी असते आणि याच ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून या संपूर्ण अपघाताचं कारण स्पष्ट होऊ शकतं.